हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. बरं का मित्रांनो, आज आपण जाणून घेत आहोत की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपले विचारच आपल्या वास्तविक स्थितीमध्ये येत असतात, तर ते कसे येतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. ओके, बरं का मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की दिवसभरामध्ये जवळपास साठ हजारपेक्षा जास्त विचार आपण करत असतो. यामधील लगभग ऐंशी टक्के विचार हे निगेटिव्हच असतात. आता विचार करा की जास्तीत जास्त तर विचार तुमचे निगेटिव्ह आहेत, तर काय हे लाईफला अजूनच जास्त निगेटिव्ह नाही का बनवणार? तर हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचं सर्वात मोठं सत्य आहे. आपण जे विचार करतात तेच आपण बनत असतो. परंतु भीती बाळगायची काही कारण नाही. हा व्हिडिओमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मागेचं विज्ञान आणि सायन्स सांगणार आहे, याची प्रॅक्टिकल टेक्निकसुद्धा सांगणार आहे, अशा सत्य गोष्टीसुद्धा काही सांगणार आहे. ह्या गोष्टीला साबित करतील की आपण आपल्या विचारानेच वास्तविक स्थिती बदलू शकतो. मी व्हिडिओच्या लास्टला रिसर्च बेस्ड सिक्रेट टेक्निकसुद्धा सांगणार आहे, जे आपल्या फ्रिक्वेन्सीला तुरंत शिफ्ट करून देऊ शकतात. ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत तुम्हाला नक्की बघायचं आहे. चला तर स्टार्ट करूया. मित्रांनो, Law of attraction काही जादू नाही आहे, तर हे आहे प्युअर सायन्स. ह्या प्युअर सायन्सवर आधारित आहे Law of attraction. आपलं मस्तिष्क थॉट आणि इमोशन म्हणजे विचार आणि भावना फ्रिक्वेन्सीच्या रूपामध्ये ब्रह्मांडामध्ये पाठवत असतात. ब्रह्मांडामध्ये आपले विचार एक फ्रिक्वेन्सीच्या रूपात युनिवर्समध्ये पाठवते. युनिवर्समध्ये आपले विचार एक फ्रिक्वेन्सीच्या रूपात पाठवत असते, बरोबर? युनिवर्स त्याच फ्रिक्वेन्सीला वापस आपल्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करत असते. जसे आपण फ्रिक्वेन्सी पाठवतो तशीच फ्रिक्वेन्सी आपण रिसीव्हसुद्धा करत असतो. डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचे एक पुस्तक आहे Breaking the Habits of Being Yourself मध्ये हे सांगितलं आहे की जेव्हा आपण आपल्या विचारांना बार बार म्हणत असता म्हणजे रिपीट करत असता, तर हे आपल्या मस्तिष्काची न्यूरल पाथवेला बदलून देते. म्हणजेच ते न्यूरल पाथवे नवीन रियालिटीमध्ये शिफ्ट होऊन जाते. दोन हजार सहामध्ये आलेल्या फिल्म the sick the सिक्रेटला ह्या कॉन्सेप्टला मोठ्या पडद्यावर प्रसारित केलं. खूप जास्त याची चर्चासुद्धा झाली, खूप लोकांनी ह्या गोष्टी केल्यासुद्धा. जॉन असरफ ज्यांनी द सिक्रेटची डॉक्युमेंटरी आपली कहाणी त्यामध्ये सांगितली होती, त्यांना सांगितलं की त्यांनी आपल्या विजन बोर्डवर एक घराचं तस्वीर म्हणजे घराचा एक फोटो लावला लावलेले होते त्या विजन बोर्डवर. कोण? तर जॉन असरफ.
विजन बोर्डवर घराचं तस्वीर त्यांनी लावलं. पाच वर्षांनी बिना हे माहीत करता की ते घर कुठे आहे आणि त्यांना बिलकुल तेच घर त्यांनी ते घर विकत घेतले आणि सेम गोष्टी मॅनिफेस्टसुद्धा केल्या आपल्या लाईफमध्ये. पण आपण कोणत्याही विषयी निगेटिव्ह विचार जर कराल तर तेव्हा त्याला तुरंत तुम्हाला रोकायचं आहे आणि म्हणायचं आहे कॅन्सल that thought आणि कॅन्सल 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 असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि त्याच जागी पॉझिटिव्ह विचार आपल्याला टाकायचे आहे. तुम्ही त्यावेळेस पॉझिटिव्ह अफर्मेशन सुद्धा देऊ शकता किंवा ग्रॅटिट्यूड पे सुद्धा करू शकता. म्हणजेच आपण निगेटिव्हिटीकडून पॉझिटिव्हिटीकडे शिफ्टिंग करत असतो. तर ग्रॅटिट्यूड तो जादूचा टूल आहे ज्यामुळे निगेटिव्ह फ्रिक्वेन्सीला तुरंत पॉझिटिव्हिटीमध्ये बदल करून देत असते. तर हररोज सकाळी पाच अशा गोष्टी तुम्हाला लिहायचं आहे ज्यांच्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात, ज्यांच्यासा ज्याच्यासाठी तुम्ही आभारी आहात. जसे की मी ह्या दिवसासाठी आभारी आहे, जसे मी जगत आहे सकाळी सकाळी ह्या दिवसासाठी आभारी आहे, मी आपल्या परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी आभारी आहे. याला जोराने तुम्ही जे काही आता आभार व्यक्त केले आहात ज्या गोष्टींसाठी, सध्या स्थितीमध्ये आपल्याकडे काय आहे, जसं की आपलं अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, म्हणजेच घर, जेवण, अन्नभंडार, आपला हा मोबाईल, मोबाईलमधला नेटवर्क, आपण जो रिचार्ज टाकतो ह्या ने मोबाईलमध्ये, त्यासाठी आपल्याला प्रत्येक अशा ज्या आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी आहे, आपण ज्या बेडवर झोपतो त्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे की जो म्हणजे जेव्हा आपण बेडवर झोपतो तेव्हा मला शांत झोप येते आणि रात्रभरामध्ये जे काही निगेटिव्ह माझ निगेटिव्हिटी माझ्यामध्ये असते ती बेड आणि उशी म्हणजे ऑब्झर्व करून घेत असते, ओके नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला आभार व्यक्त करायचं असते की thank you thank you thank you so much universe की माझ्याकडे ह्या ह्या गोष्टी आहेत, मी त्यासाठी कृतज्ञ आहे. आणि कारण टाकायचं असते की तुम्ही कृतज्ञ का आहात, म्हणजेच जसे की मनी आहे तर तुम्ही एन्जॉय करत आहात मनीला, तुम्ही अबंडन्स प्रॉस्परस लाईफ जगत आहात, म्हणून मी या मनीसाठी म्हणजे पैशासाठी आभारी आहे, कृतज्ञ आहे, अशा पद्धतीने. ओके, तर मी आपल्या परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी आभारी आहे. याला जोराने तुम्हाला वाचायचं आहे जे काही तुम्ही कृतज्ञता लिहिलेले आहात. ओके, ग्रॅटिट्यूड आणि फील करा, महसूस करा की याची ताकद काही वेगळीच आहे. तुम्ही हळूहळू महसूस करा, हळूहळू सर्व गोष्टी कराल तर आपल्या लाईफमध्ये सडनली चेंज येऊ लागते. ऑप्रा विनफ्रेचं नाव तुम्ही ऐकलंच असणार. त्यांना ग्रॅटिट्यूड जर्नलिंगच्यामुळे आपल्या लाईफमध्ये सर्वात मोठा बदलाव त्यांनी महसूस केलं. पॉझिटिव्ह सायकोलॉजी जर्नलच्या अनुसार ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस आपली मेंटल हेल्थ आणि इमोशनल वेलबिंगला तीस टक्केपर्यंत सुधारू शकते. की हे खूप चौक म्हणजे चौकनेवाला एक आकडा आहे, पण मी तुम्हाला एक ट्रू स्टोरीसुद्धा सांगते. जेन केपचं नावसुद्धा तुम्ही ऐकलंच असणार. त्यांनी नोकरी सोडल्यानंतर ग्रॅटिट्यूड जर्नलिंग सुरू केली. एक वर्षाच्या अंदर एक अशी नोकरी मिळवली की ज्यांनी त्यांना त्यांनी कल्पनासुद्धा कधी केली नव्हती. इतकी पॉवर आहे या ग्रॅटिट्यूड जर्नल लिहिण्यामध्ये. आणि हे जर्नलिंग जे आहे हे लिहिण्याचा तरीका नाही आहे, तर आपल्या विचार विचाराचा रिवायरिंग प्रोसेस आहे. तर जर याला अगदी हृदयापासून जर आपण केलं तर तुम्ही स्वतः महसूस कराल की किती असरदार हा तरीका आहे, किती इफेक्टिव्ह आहे. लो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा पॉवरफुल टूलसुद्धा आहे. व्हिज्युलायझेशन कसे करावे? तर एका शांत जागेवर बसायचं आहे, अगदी हळूवार डोळे बंद करायचे आहे, दीर्घ खोलवर तीन वेळा श्वास घ्यायचा आहे आणि कल्पना करा की आपलं जे स्वप्न, कुठलंही काही स्वप्न असेल, आपलं स्वप्न जे कोणते आहे ते पहिलेच पूर्ण झालं आहे अशा आपल्या कल्पनाशक्तीमध्ये, व्हिज्युलायझेशनमध्ये इमॅजिन करायचं आहे. जर तुम्ही एक नवीन घराची इच्छा व्यक्त करत असाल, इच्छा करत असाल की तुम्हाला नवीन घर हवं आहे, तर तुम्ही एक नवीन घरची इच्छा करत असाल तर तुम्हाला कल्पना करा कर कल्पना करायची आहे आणि कल्पना करा की तुम्ही त्या घरात फिरत आहात, खिडक्यांमधून बाहेर बघत आहात, असं नॅचरली तुम्हाला फिलिंग येत आहे. सुंदर किचनमध्ये स्वयंपाक करत आहात, त्या किचनमधून सुंदर असा वास येत आहे, सुगंध येत आहे छान. आणि ज्या लेडीज असेल त्या किचनमधून काय बनवत आहात हे सुद्धा व्हिज्युलाइज करायचं आहे. जेंट्स असणार तर तुमची पत्नी किंवा आई किंवा बहीण जे कोणी घरी असतील त्यांनी किचनमधून तुमच्यासाठी नाश्ता आणून देत आहे, त्या नाश्त्याचा सुगंध दरवळत आहे, असं व्हिज्युलाइज करायचं आहे. आणि बघा की घरांच्या तुम्ही भिंतींना सुद्धा टच करून महसूस करत आहात. आपल्या फाईव्ह सेन्सेसचा यामध्ये यूज करा. आणि डॉक्टर मॅक्सवेल मॅट्सची एक पुस्तक आहे सायको सायबरनेटिक्समध्ये सांगितलं आहे की व्हिज्युलायझेशन आपल्या ब्रेनला असं एक फील करून देते की आपला गोल पहिलेपासूनच पूर्ण झालं आहे. ओके, तर परत एक ट्रू सो स्टोरी सांगणार आहे. तुम्ही शायद ऐकले पण असणार, जिम केरीचं नाव तुम्ही ऐकलंच असणार. त्यांनी आपल्या स्ट्रमलिंग डेमध्ये सॉरी आपल्या स्ट्रगलिंग डेमध्ये स्वतःला दहा मिलियन डॉलरचं चेक लिहिला आणि त्याची कल्पना केली की ते त्यांना एक दिवस मिळणारच आहे. तर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी डम अँड डंबर फिल्मसाठी दहा मिलियनचा चेक त्यांना मिळाला. तर हे आहे व्हिज्युलायझेशन.
तर हे व्हिज्युअलायझेशन आणि ग्रॅटिट्यूडचं एक चांगला एक्झाम्पल आहे, ज्यामुळे तुम्ही बिलीव्ह कराल की काही पण मॅनिफेस्ट कराल तर आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी मिळतील. पण आपले जे इमोशन, ॲक्शन, थॉट हे सर्व गोष्टी अलाईन असायला पाहिजे. आपली फ्रिक्वेन्सी हाय असायला पाहिजे. व्हिज्युअलायझेशन करता वेळेस आपल्या सर्व सेन्सेसचा उपयोग करायचा आहे. इमॅजिन करा की तुम्ही काय तिथे बघत आहात, काय तुम्ही ऐकत आहात, काय तुम्ही महसूस करत आहात. हे जर तुम्हाला हास्यास्पद वाटत असेल तर विचार करा की जेव्हा तुम्ही भीतीची कल्पना करता तर त्यावेळेस किती खरं वाटत असते, हो ना मित्रांनो? तशी तसं आपला माइंड रिॲक्ट करत असतं. जर तुम्ही भीतीला महसूस करणे इतकं असरदार होऊ शकते तर पॉझिटिव्हिटीला का नाही? पॉझिटिव्हिटीसुद्धा इतकीच असरदार आहे. म्हणून तुम्हाला निगेटिव्ह ऐवजी पॉझिटिव्ह थॉट आपल्याला टाकायचे आहेत आपल्या माइंडमध्ये. ओके, तर मित्रांनो, आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मागेचं विज्ञान, ग्रॅटिट्यूड, व्हिज्युअलायझेशनमधील पॉवर पॉवर विषयी जाणून घेतले आणि निगेटिव्ह विचाराला पॉझिटिव्हिटीमध्ये बदलायचे कसे हे सुद्धा सांगितलं आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिसने आपल्या फ्रिक्वेन्सीला शिफ्ट करायचं आणि व्हिज्युअलायझेशनने आपल्या स्वप्नांना आज जगत आहात असं सुरू करा. आता जगणे, तुम्ही त्या रियालिटीमध्ये जगत आहात असं जगा, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहा. ओके, तर हाय फ्रिक्वेन्सीमध्ये कसे राहाल? Meditation, affirmation, gratitude, visualisation, gratitude journaling करा. ह्यामुळे तुम्ही हाय हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहात. ओके, आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ल गॉसिप करणं म्हणजे चुगली करणं बंद करा, गॉसिप ऐकणेसुद्धा बंद करा आणि आपले विचार, इमोशन कसे आहेत यावर लक्ष ठेवून त्यावर तुम्हाला कामसुद्धा करायचं आहे. निगेटिव्ह विचार जर येत असतील तर त्याला पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट करा. ओके, आणि जास्तीत जास्त आनंदी राहा, डान्स करा, त्यामुळे सुद्धा आपण हाय व्हायब्रेशनमध्ये राहा राहू राहत असो. ह्या प्रकारे हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहाल तर ज्या गोष्टी तुम्हाला लाईफमध्ये पाहिजे आहेत ते नक्कीच तुम्ही मॅनिफेस्टसुद्धा इझी वेमध्ये करा. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला हर एक गोष्ट व्हिज्युअलायझेशन आणि ग्रॅटिट्यूडने मिळविता येते. या पद्धतीने हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहा आणि आपले जे ड्रीम्स आहेत ते पूर्ण करा. ओके, हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असणार आणि हा व्हिडिओ फायदेमंद वाटल्यास या व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything. Thank you. आतापर्यंत तुम्ही या व्हिडिओवर थांबून राहिलेत, लक्षपूर्वक ऐकलेत आणि आपल्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट केले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you for everything. Thank you. God bless you.